नमस्कार मित्रांनो, Netbhet डॉट कॉमच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये Freeze Panes कसे वापरावे. Freeze Panes म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला आधी सांगतो. इथे तुम्हाला दिसेल की एक टेबल मी मांडलेला आहे, एक हा भला मोठा डेटा आहे. नाव, आडनाव आणि पत्ता, सॅलरी असा हा पूर्ण डेटा आहे, बराच मोठा आहे. त्याच्यानंतर जर आपण खाली पाहिलं तर हा अशा प्रकारे ओळींमध्ये बराच डेटा आहे. आता उदाहरणार्थ मला या डेटापैकी शेवटच्या कॉलममध्ये काम करायचं आहे. समजा या रांगेत मला शेवटच्या कॉलममध्ये काम करायचं आहे. आता उदाहरणार्थ मला इथे काम करायचं असेल तर मी मुळात कोणाच्या कुठल्या व्यक्तीसाठी म्हणजे कुठल्या नावासाठी हा डेटा चेंज करतोय ते मला दिसत नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला जॅक्सन जार्ड या व्यक्तीसाठी जर मी डेटा चेंज करतोय तर ते मला इथे असताना दिसत नाही आहे, कारण हा मोठा टेबल आहे म्हणून. किंवा आता उदाहरणार्थ इथे ॲड्रेस, सिटी, स्टेट अशी वेगवेगळी कॉलमची नावं आहेत, पण जर मी खाली स्क्रॉल करत गेलो तर मला कळणारच नाही की मी कोणत्या कॉलममध्ये आहे, ॲड्रेसच्या आहे, स्टेटच्या आहे, नेमच्या आहे, कोणत्या. तर हा प्रश्न सोडवण्याकरता आपण वापरणार आहोत Freeze Panes हा ऑप्शन. तर आपण पाहूया Freeze Panes कसं वापरतात. समजा मला याच्यामध्ये दिलेल्या या टेबलमध्ये ही मुख्य शीर्षकाची ओळ ही ही मला फिक्स ठेवायची आहे आणि सिरियल नंबर, लास्ट नेम आणि फर्स्ट नेम हे दोन्ही मला फिक्स ठेवायचे आहेत. म्हणजे एक, दोन, तीन हे तीन कॉलम फिक्स ठेवायचे आहेत, म्हणून मी चौथ्या रांगेत आणि शीर्षक फिक्स ठेवायचं आहे म्हणून त्या खालच्या रांगेत, म्हणजे डी सहामध्ये सिलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर आपण विंडोज ऑप्शनमध्ये जाऊन Freeze Panes हा पर्याय सिलेक्ट केला. आता तुम्हाला इथे दिसेल की इथे एक रांग आलेली आहे, तशाच प्रकारची रांग इथेही आलेली आहे, ती आपल्याला इथे दिसेल. ही ही इकडे रांग आलेली आहे. या रांगेचा अर्थ की आपण स्क्रॉल केला तरी हा जो डेटा आपण फिक्स ठेवलेला आहे तो बदलणार नाही. त्यामुळे आपण कितव्याही कॉलममध्ये असू तरी देखील आपल्याला कळेल की आपण कोणत्या डेटासाठी किंवा कोणत्या व्यक्तीच्या डेटासाठी काम करतोय. अशाच प्रकारे जर आता आपण खाली गेलो स्क्रॉल करत तर पहा ॲड्रेस, सिटी, स्टेट, सेप ही लाईन ही ही कम्प्लिटली फिक्स आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कळतं आहे की हा डेटा किती मोठा असला तरी आता मला कळू शकेल की मी हा नक्की कोणता डेटा किंवा कोणत्या शीर्षकाचा डेटा वापरतो आहे. याला म्हणतात freeze pane options. Freeze pane options Windows पर्यायामध्ये फ्रीजमध्ये आहे. जेव्हा मला या डेटामध्ये अशा प्रकारे जसं आपण फ्रीजिंग केलेलं आहे ते काढून टाकायचं असेल तर आपल्याला अनफ्रीज पेन हा दुसरा पर्याय सापडतो. अनफ्रीज केल्यानंतर टेबल पूर्ववत होतं. म्हणजे आता या आधी जसं स्क्रॉल होत होतं तसं झालेलं आहे. तर Freeze Pane हे खूप मोठ्या डेटावर काम करताना अतिशय उपयोगाचं फंक्शन आहे, अतिशय सोपं आहे, तुम्ही नक्की वापरा. आणि हे व्हिडिओ ट्युटोरियल कसं वाटलं ते आम्हाला नक्की सांगा. W W W dot Netbhet dot कॉमवर तुम्हाला अशा प्रकारचे अनेक उपयोगी लेख आणि व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.